नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
नेर्ली खोऱ्यात पाण्यासाठी शेतकऱ्यांचा आक्रोश, टेंभूचं आवर्तन तात्काळ सुरू करण्याच्या मागणीवर सरपंच ठाम. कडेगाव तालुक्यातील नेर्ली खोऱ्यात पिण्याच्या पाण्यासह शेतीचं पाणी टंचाईचं संकट गंभीर बनत असताना टेंभू योजनेचं पाणी तात्काळ सोडावे अशी मागणी सरपंच राजाराम शिंदे सरकार यांनी कार्यकारी अभियंता टेंभू योजना ओगलेवाडी कऱ्हाड यांच्याकडे लेखी पत्राद्वारे केली. पंधरा नोव्हेंबरची तारीख उलटूनही टेंभू योजनेचे आवर्तन सुरू झाले नसल्याने खोऱ्यातील शेतकरी संतापले आहेत. हलगी माळरान जमीन, वाढता उष्णतेचा तडाखा, आटलेले ओढे विहिरी आणि कोसळलेल्या बोरवेल पातळीमुळे पूर्ण खोरे पाण्यासाठी तडफडत आहे. यातच नेर्ली गावची यात्रा तोंडावर आल्याने दत्तजयंती आणि उरूसपूर्वी पाण्याची निकड तीन ते सहा डिसेंबर दरम्यान आयोजित श्री दत्त जयंती यात्रा आणि पीर बेबानी साहेब उरूस या महत्त्वाच्या धार्मिक उत्सवांसाठी महाराष्ट्र आणि कर्नाटकातून लाखांवर भाविक बंधू भगिनी भक्तगण नेर्लीत येतात. गावाच्या एकमेव बोरवेलचा पाणीसाठा धोक्यात आल्याने घातलेला पाणीपुरवठा तुटवडा हा गंभीर चिंता बनली आहे. नेर्ली खोऱ्यातील राखीव जंगलात मोठ्या प्रमाणावर वन्य प्राण्यांचं वास्तव्य आहे. सध्या पाण्याअभावी त्यांची जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांनी टेंभू योजनेमुळे हलक्या जमिनीत ऊसासारखे पाणीदार पीक घेण्यास सुरुवात केली असली तरी कारखान्याकडून एकरी पाणीपट्टी वसूल होत असून पाणी न मिळाल्यास शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार आहे. आम्ही वारंवार मागणी करत असूनही टेंभूचं पाणी नेर्लीत पोहोचलं नाही. पिण्याचे, शेतीचे आणि वन्यजीवांच्या पाण्याचे गंभीर संकट टाळावे. नेर्ली खोऱ्यातील पाणी पातळी दिवसेंदिवस खाली जात असताना टेंभू योजनेचे पाणीच गाव आणि परिसरासाठी जीवनदायी ठरणार आहे. शिवाय यात्रा उत्सव काळातील वाढत्या गर्दीचा भारही यात भर घालणार आहे. आवर्तन तातडीने सुरू न झाल्यास नेर्ली खोऱ्याची स्थिती बिकट होईल, म्हणून टेंभूचं आवर्तन तातडीने सुरू करावे अशी आमची ठाम भूमिका आहे, अशी माहिती सरपंच राजाराम शिंदे यांनी पॉवर मराठी न्यूजशी बोलताना दिली आहे. Special report, power Marathi news.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा आपली पॉवर, power marathi news. एकच नजर चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.